नमस्कार, माझं नाव इशिता जाधव आहे आणि तुम्ही पाहत आहात School Tak न्यूज चॅनल. आजचा आपला विषय सुरतची लूट आहे. सुरत लुटीचे राजकीय वाद होतात की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती असा दावा केला आणि या दाव्यावर इतिहासकारांनी आक्षेप घेतला. या वादामुळे शिवाजी महाराजांच्या सुरत लुटीच्या इतिहासावर पुन्हा एकदा चर्चा सुरू.
सुरतची पहिली लूट 1664मध्ये शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्यातील श्रीमंत शहर असलेल्या सुरतवर आपला पहिला हल्ला केला.
या लुटींचा वापर शिवाजी महाराजांनी राजधानी असलेल्या रायगड किल्ल्याला मजबूत करण्यासाठी आणि मालवण येथे सिंधुदुर्ग भयानक जलकिल्ला बांधण्यासाठी करण्यात आला.
सुरत लुटण्याचे कारण आहे की मुघल साम्राज्याचे आर्थिक केंद्र म्हणून सुरतेची लूट झाली होती. शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्याला खाली दाखवण्यासाठी हे पाऊल उचललेले होते.
सुरतेवर शिवाजी महाराजांनी 1670मध्ये हल्ला केला आणि सुमारे 3 दिवसात खजिना मिळवला. खजिन्यामधून 66 लाख रुपयांची लूट केली. आजसाठी एवढंच. पाहत रहा School Tak न्यूज चॅनल. नमस्कार.